Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा.
निघाला असता.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय श्रीराम, जय श्रीराम.
या ऐतिहासिक मोर्चाचे साक्षीदार व्हा. चला चला चला, जय श्रीराम, जय श्रीराम, वंदे वंदे भारत माता की, भारत माता की. चला चला चला, संपूर्ण दिग्रसकर जनतेला आव्हान आहे, या भव्य दिव्य मोर्चामध्ये चला. दिग्रसाच्या हिंदू जनजागृती मंच यांच्या आयोजनाखाली हा भव्य मोर्चा काढण्यात आलेला आहे. हिंदू जनजागृती मंच दिग्रस यांच्या आयोजनाखाली समविचारी पक्ष अवैचारिक संस्था. शांत राहा, शांत राहा, शांत राहा.
मध्ये कॅम्प करा, महिला वाढत आहे, महिला कॅम्प करा. बाकीची जी पुरुष मंडळी आहे त्या पुरुष मंडळींनी बाहेर जॉईन करायचं नाही. मुलं जॉईन होऊन राहिले. त्यांना विनंती की मोर्चाच्या शेवटच्या टोकापासून त्यांना जी मोठी मंडळी आहे, तिथं मध्ये चालू आहे. त्यांच्या मधात येऊन नका करू. सर्व कार्यकर्त्यांना विनंती की मध्ये जॉईन होऊ नका.
भारत माता की जय. श्रीराम जय श्रीराम. बांगलादेशातील हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराचा, बांगलादेशातील हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराचा, बांगलादेशातील हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराचा. बोला जय श्रीराम. या राष्ट्राचे आराध्य दैवत भगवान प्रभू श्री रामचंद्र यांच्या चरणी नतमस्तक होतो. वंदनीय भारत माता व आज या निषेध सभेला उपस्थित संपूर्ण हिंदू समाज या सर्वांना आवाहन करतो की आज आपण सगळेजण ज्या गोष्टीसाठी निषेध करण्यासाठी इथे आज एकत्रित जमलेलो आहोत, आपल्या देशातूनच विभाजित झालेला जो एक भाग होता, जो आज बांगलादेश म्हणून ओळखला जातो, या बांगलादेशामध्ये राहणाऱ्या हिंदूंवर आज मोठ्या प्रमाणामध्ये अत्याचार सुरू आहे. ज्या जिहादी मानसिकतेच्या माध्यमातून बांगलादेशच नाही तर बांगलादेशच नाही तर यापूर्वी अफगाणिस्तान, पाकिस्तान या क्षेत्रामध्ये सुद्धा राहणाऱ्या हिंदू समाजावर ज्या पद्धतीने धार्मिक प्रताडणा झाली आणि त्या धार्मिक प्रताडणेच्या आधारावर आपल्या देशातल्या सरकारला सीएए सारखा नागरिक संशोधन कायदा करावा लागला, ज्या हिंदूंच्या रक्षणार्थ, ज्या हिंदू समाजाच्या रक्षणा आणि संवर्धनासाठी या देशातल्या सरकारला नागरिक संशोधन कायदा आणावा लागला, आज त्या कायद्याची आवश्यकता काय आहे? याच कायद्याच्या समर्थनामध्ये देशभरामध्ये याच पद्धतीने हजारोच्या संख्येनं मोर्चे निघाले होते. त्यावेळी अनेकांच्या मनात प्रश्न निर्माण झाला होता की या सीएए सारख्या कायद्याच्या समर्थनात इतक्या हजारोच्या संख्येनं मोर्चे काढण्याचा काय हेतू होता? मित्रांनो, आज आम्ही सगळेजण बांगलादेशचं चित्र बघून राहिलो आहे. त्या बांगलादेशमध्ये आज हिंदूंवर अत्याचार होऊन राहिलेले आहे. हिंदूंच्या माता बहिणांवर बलात्कार करून त्यांच्या शरीरासोबत विक्षिप्त असे प्रकार त्या जिहाद्यांकडून सुरू आहे. मित्रांनो, आज बांगलादेशमध्ये हिंदूंची मंदिरं पाडल्या जात आहे. हिंदूच नाही तर तिथे शीख, ख्रिश्चन आणि बौद्धांचे विहार, तू स्तूप, चर्च आणि मंदिरं सुद्धा पाडण्याचं षडयंत्र, पाडण्याचा दुष्कृत्य या जिहादी मानसिकतेच्या माध्यमातून सुरू आहे. मित्रांनो, हिंदूंनो, मला माहिती आहे आज तुम्हाला तुम्ही जवळजवळ एक तासापासून संपूर्ण शहरभर या निषेध मोर्चामध्ये सहभागी झाला, परंतु मित्रांनो, आज हिंदू समाज ज्या हिंदूंच्या रक्षणार्थ, ज्या हिंदू समाजाच्या समर्थनासाठी आज इथे एकवटलेला आहे, मित्रांनो, हा हिंदू समाज आज संपूर्ण जगात एकवटलेला आहे. मित्रांनो, या बांगलादेशमध्ये होणाऱ्या जिहाद्यांच्या या दुष्कृत्याचा निषेध आज संपूर्ण जगातला हिंदू समाज करून राहिला आहे. मित्रांनो, हिंदू समाजावर ज्या पद्धतीने अत्याचार सुरू आहे, हिंदू समाजाच्या मंदिरांवरचे हल्ले आजही थांबलेले नाही आहे. तिथला हिंदू समाजाला, त्या हिंदू समाजाला आपल्या मंदिरामध्ये हरिपाठ करता येऊन नाही राहिला.
त्या बांगलादेशमधल्या हिंदूंच्या मंदिरामध्ये आरती करता येऊन नाही राहिली आहे, आरती करता येत नाही, हरिपाठ करता येऊन नाही राहिला. हिंदूंच्या घरामध्ये स्तोत्र मंत्र सुद्धा आज तिथे हिंदूंना करता येत नाहीये. याचं कारण फक्त इतकंच आहे मित्रांनो की गेल्या पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस ला ज्या जिहादांच्या मानसिकतेतनी शेख हसीना सरकार जे तिथे होती ती सरकार उलथवून लावली आणि पाच ऑगस्टला आपण पाहतोय पूर्ण बांगलादेशमध्ये सरकार उलथवली कशी, तर जिहादांनी अक्षरशः तिथल्या संसदेमध्ये आक्रमण केलं.
Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.